Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातून आमदार प्रणिती शिंदे यांना उमेदवारी जाहीर, कार्यकर्त्यांनी केला जल्लोष. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीने सोलापूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाची उमेदवारी आमदार प्रणिती शिंदे यांना जाहीर केल्यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये आनंद पसरला असून जनवात्सल्य कार्यालय सात रस्ता सोलापूर येथे आमदार प्रणिती शिंदे यांचे अभिनंदन करून कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतषबाजी करून पेढे वाटून आनंद साजरा केला. यावेळी चेतन नरोटे, मनोज एलगुलवार, विनोद भोसले, गणेश डोंगरे, तिरुपती परकीपंडला, अमोल भोसले, दीनानाथ शेळके, रुपेश गायकवाड, शाहू सलगर, श्रीकांत गायकवाड यांच्यासह इतर उपस्थित होते.
प्रणितीताई शिंदे तुम आगे बढ़ो.
काँग्रेस पक्षाचा विजय असो. काँग्रेस पक्षाचा विजय असो.
एकदाच घ्या ना त्यातलं.
आपलं लाईव्ह होतं.
ताई, उमेदवारी अधिकृतरित्या जाहीर झालेली आहे, काय आहे पहिली बाब?
नाही, पक्षश्रेष्ठ्यांचे आभार की एवढी मोठी जबाबदारी दिली. 3 वेळा सोलापूर शहर मध्यची आमदार आणि आता हे तिकीट, तर खूप खूप मोठी जबाबदारी आणि इलेक्शन आपल्याला लोकशाही पद्धतीने लढायचं आहे. पण एकंदरीत गावोगावी आणि आम्ही जेव्हा फिरतो तेव्हा रोष दिसून येतो लोकांचा भाजपच्या विरोधात. भाजपने खूप मोठा विश्वासघात केला आहे किंवा फसवलं आहे लोकांना. आणि सोलापूरचे विषय असतील, पाण्याचा असेल, एअरपोर्टचा असेल, शेतकऱ्यांचे विषय असतील, आरक्षणाचे विषय असतील, भाजपने फक्त गाजर त्या ठिकाणी दाखवला आहे. आणि मला असं वाटतं ह्यावेळेस तुम्हाला महाविकास आघाडीचे खासदार महाराष्ट्रातच नाही पण देशभरात इंडिया अलायन्सचे खासदारांची संख्या वाढताना दिसेल.
ताई, अद्याप भाजपचा उमेदवारही जाहीर झालेला नाहीये, कुठंतरी भाजप बॅकफुटला आहे असं वाटत आहे?
मी त्यांच्याबद्दल काय प्रक्रिया देऊ, पण आम्ही तर कामाला लागलो, कारण का आमचं खूप आधी ठरलेलं. तर त्यांच्या इथे काय चाललं आहे मला माहीत नाही, पण आम्ही लोकांपर्यंत पोचतोय. आणि भाजप सरकार जे सारखं लोकांना खोटं सांगायचा प्रयत्न करते किंवा लोकांवर जाहिरातीच्या माध्यमातून, होर्डिंगच्या माध्यमातून जे लोकांच्या मनावर बिंबवायचा प्रयत्न करते, त्यांना एक्सपोज करण्याचं काम आज आम्ही करत आहोत. कारण सोलापूर जिल्ह्यात सगळे आमदार आणि खासदार त्यांचे आहेत, एकमेव मी विरोधी पक्षाची आहे आणि माझं हे कर्तव्य आहे की ज्या जनतेने एवढे वर्ष काँग्रेसला आणि शिंदेसाहेबांना साथ दिली त्यांना वेठी सोडून चालणार नाही आणि म्हणून त्यांच्यासाठी आम्ही ही लढाई लढत आहोत.
ताई, खरं तर अरविंद केजरीवाल यांना अटक झालेली आहे. खरं तर आता निवडणुकीच्या मोसममध्ये देखील अटक केली जाते सत्ताधारी पक्षाकडून.
म्हणजे तुम्ही समजू शकता की हे किती खालच्या पातळीला जाऊन राजकारण करतात.
कितपत?
जसं रशियामध्ये प्युटिननी इलेक्शन घेतलं, विरोधक सगळे जेलमध्ये आणि अर्धे देशाच्या बाहेर, आणि तरी म्हणतात लोकशाही आहे. मग ह्याच्यावरून कळतं की किती दबावतंत्र वापरतायत, किती घाबरलेले आहेत आणि किती बॅकफूटवर गेलेत.
मागच्या वेळेस म्हणायचे की मोदी लाट आहे किंवा सुनामी आहे असं म्हणायचे, पण यावेळेस वातावरण बदललं.
आता मला नाही वाटत राहिलंय. जर तुम्ही गावोगावी गेलात तर लोक आपल्या देशातली खूप हुशार आहेत आणि आता मात्र त्यांना त्यांची जागा दाखवतात.
आता भाजपानं 400 पारचा नारा देखील दिलेला आहे, याकडे कसं पाहता?
ताई.
ही नॅरेटिव्ह आहे, ही फक्त त्यांचा माइंड गेम आहे. पण 400 पार नाही, ते तडी पार, हद्द पार होणार आहे त्यांची, ह्याचा मी तुम्हाला दावा सांगू शकते.
ताई, कुठले मुद्दे घेऊन पुढे जाणार आहात?
मी सांगितलं, सोलापुरात एअरपोर्टचा विषय, पाण्याच्या नियोजनाचा विषय, रस्त्याचा विषय, आरक्षणाचा विषय, दुष्काळग्रस्त भाग जो आहे त्यांना ताबडतोब निधी मिळणं, छावणी जनावरांना मिळणं आणि शेतकऱ्यांना पीक विमा मिळणं हे आणि युवकांना, तरुण युवकांना रोजगार मिळणं हे महत्त्वाचे मुद्दे असणार आहेत.
ठीक ठीक, thank you.